अक्कलकोट तालुक्यातील शिक्षण विभागात मनमानी कारभाराचा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. अक्कलकोट तालुक्याचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांनी अधिकार नसताना शिक्षकांची प्रतिनियुक्ती केल्याचा आरोप करण्यात येत आहे. नियमानुसार शिक्षक प्रतिनियुक्तीचे अधिकार संबंधित उच्च अधिकाऱ्यांकडे असताना प्रभारी गटशिक्षणाधिकारी यांनी हे अधिकार स्वतःकडे घेत मनमानी पद्धतीने निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी वारंवार होऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. विशेष म्हणजे या प्रकरणात चौकशी होऊ नये यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप होत असून संबंधित अधिकाऱ्यांना नेमके कोणाचे पाठबळ आहे असा थेट सवाल कट्टीमनी सर यांनी उपस्थित केला आहे. प्रशासनाच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त करत दोषींवर कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शिक्षण विभागातील कारभार पुन्हा एकदा चर्चेत आला असून नेमके प्रकरण काय आहे, जबाबदार कोण आणि कारवाई कधी होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिल्हा परिषद सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी आत्मदहनाचा दि पत्र दिलं होतं, पंधरा तारखेला करणार आहे म्हणून. कारण आपल्या अक्कलकोट तालुक्याचे प्रभारी गट शिक्षणाधिकारी श्री प्रशांत अरबाळे साहेबांनी दीड वर्षा अगोदर मनमानी कारभार करून शिक्षकांचे प्रतिनियुक्ती केले होते. त्यांचे अधिकार नसताना विभागीय आयुक्ताकडे त्यांचे अधिकार आहे त्या बदलांचे, आणि त्या विरोधात मी पत्र दिलं होतं दीड वर्षाच्या अगोदर. चौकशी होऊनही अद्यापही त्यांचे व त्यांच्यावर कारवाई झालेली नाही गट शिक्षणाधिकारीवर. त्या विरोधात मी पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करणार होतो. त्या अगोदरनी मला मान्य शिक्षणाधिकारी साहेबांनी एक पत्र दिले, आपण पंधरा तारखेला आत्मदहन करणार आहोत, तरी आपण त्यापासून परावृत्त व्हावं आणि पुढील येणाऱ्या काळात आम्ही प्रचलित नियमानुसार त्यांच्यावर कारवाई करू असे म्हणाले. त्यामुळे मी त्यांना त्यांचे पत्राला मान देऊन मी पंधरा तारखेचे जे माझे आंदोलन होता ते मी स्थगिती केलो. त्या स्थगिती केलो त्याच्या अगोदर मी आंदोलन कशामुळे होता, मी आत्मदहन कशामुळे करत होतो, गट शिक प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्यावर कारवाई व्हावं मग त्या उद्देशाने मी पत्र दिलं होतं आत्मदहनाचं. मग यांनी काय केलं, एका वर्षाच्या अगोदर मला विनाकारण निलंबित केले होते सेवेतून. त्या सेवेतून निलंबित केलेले त्यामुळे मी करत आहो आंदोलन असं समजून मला परत निलंबनचा ऑर्डर माघार घेतलेले पत्र पाठवले. म्हणजे चौदा तारखेला चौदा तारखेला सहा वाजून छत्तीस मिनिटांनी मला पत्र व्हॉट्सअपवर पाठवले. मी कशामुळं आंदोलन करत आहे ही असं पत्र देऊन सुद्धा निलंबन माघार घ्यायचं कारण काय होतं नाही, आणि घेतले ते घेतले. माझ्या वय सध्या चौपन्न आहे, माझे बायको शिक्षक आहे आणि तिथून माझी शाळा किती लांब राहावं ह्यांना माहिती पाहिजे. तिथून चौ तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर माझे बायकोचं आणि माझी शाळा तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर. ही कुठला पद्धत आहे? माझे वय चौपन्न प्लस आहे असं असून सुद्धा यांना माहिती असून सुद्धा एक मागासवर्गीय शिक्षकांना त्रास देणं ही पण थोडं हे असतो एक कुठंतरी काहीच नाही नेम बाहेर म्हणजे ह्यांनी पण करायला लागलेत. मला त्या निलंबनचा ऑर्डरच्या विरोधात मी आंदोलन केलेले नाही. मी आतापर्यंत दोन वेळा आंदोलन केलं, एकदा बाहेर उपोषण केलं, त्यावेळी पत्र दिले. येणाऱ्या काही दिवसात आम्ही चौकशी पूर्ण करून तुम्हाला अहवाल सादर करू. मग आता सध्या त्याच्यानंतर मी फेब्रुवारीमध्ये बसलो होतो, फेब्रुवारी ते डिसेंबर अकरा महिन्यानंतर मी परत आंदोलन करत आहे. मग अजूनही त्यांचं फायनल होत नाही. शिक्षणाधिकाऱ्याला विचार म्हणताय शिवकडे आहे निलंबनचा फाईल, त्यांच्या कारवाईचा फाईल. ह्यांना शिक्ष शिवसाहेबांना विचारल्यावर माझ्याकडे नाही आहे का बरं असं त्यांच्यावर कृपा यांचा गट शिक्षण अधिकारीवर ह्या अधिकाऱ्यांचे एवढं आशीर्वाद कशामुळं? म्हणजे माझ्यावर का नाही? माझे शाळा, माझे कर्तृत्व ह्यांनी ह्यांना दिसत नाही का? माझे शाळा जिल्ह्यामध्ये गुणवत्तेमध्ये एक नंबर, हा क्रीडामध्ये आणि प्रवास माझ्या विमानमध्ये केलेले आणि असं अनेक माझे काम व्यवस्थित असताना सुद्धा माझ्या शाळेला स्वच्छ शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री मंत्र्यांचं एकही पत्र नंबर नाही एक दोन तीन मध्ये अक्कलकोट तालुक्यात. असे अनेक मा शैक्षणिक धोरणामध्ये मला विनाकारण मागे टाकून माझे अपमानित करण्यात हे ऑफिस करत आहे. यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावं. आता त्यांच्यावर कारवाई नाही झाल्यास, आता सध्या त्यांच्यावर कारवाई नाही झाल्यास मी परत एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परत आत्मदहनाचा मी आज इशारा देत आहे. पंधरा दिवस अजून वेळ दिलेला आहे. त्या पंधरा दिवसात त्यांचे कारवाई त्यांच्यावर नाही झाल्यास सर्वस्वी जबाबदारी एक जानेवारी दिवशी परत मी करणारच आहे आत्मदहन, त्याच्या जबाबदारी प्रशासन राहील.